जय शिवराय, जय भीम, जय संविधान, जय लहुजी. आज ऑल इंडिया पॅन्थर सेना आज आपल्या नगरपालिका येथे सर्कलला डॉक्टर बाबासाहेब स्मारकच्या शेजारी आज अण्णाभाऊ साठेंचे जे स्मारक होते ते आता पूर्ण झाले नाही, परंतु त्याची तयारी चालू आहे. तर आमच्या संघटनेमार्फत नगरपालिकेला आम्ही आज निवेदन देणार आहे. त्या निवेदनामध्ये असा विषय आहे की जे अण्णाभाऊ साठेंचा जो अर्धा कृती पुतळा जो होता, अर्धा कृती पुतळा, तर तो 1 ऑगस्टला आता जयंती येत आहे आणि तो पुतळा त्यांनी नगरपालिकेने ज्या ठिकाणी ठेवलेला आहे त्या ठिकाणी न ठेवता त्यांनी अभिवादनासाठी 1 ऑगस्ट रोजी त्यांनी आहे त्या ठिकाणी बसवण्यात यावा, जेणेकरून काही जनता लोकांना काही माहीत नाही आहे की आता अभिवादन करणार कुठे. यासाठी ऑल इंडिया पॅन्थर सेनेतर्फे आम्ही आणि शिवसाहेबांना सांगणार आहोत की त्यांनी 1 ऑगस्ट रोजी आपला जे स्मारक आहे पहिले या ठिकाणी त्या पुतळा बसवण्यात यावा, अशी आमची मागणी आहे.
पूर्णाकृती पुतळा होत नाही तोपर्यंत अभिवादनासाठी नागरिकांसाठी हा पुतळा इथेच ठेवावा.
तसेच ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत. मी जिल्हाध्यक्षाच्या नात्यानं जोपर्यंत पूर्णाकृती अण्णाभाऊ साठेंचा पुतळा होत नाही तोपर्यंत जो आपल्या नगरपालिकेमध्ये अर्धाकृती जो पुतळा आहे तो इथेच बसवण्यात यावा, अशी आमची मागणी आहे.